बँकेचे कर्ज मागण्यासाठी माझ्या घरी का जाता असं म्हणत बँकेत येऊन कर्जदारानं शिवीगाळ करून बँकेच्या अधिकाऱ्यास मारहाण करून धमकी दिल्याची घटना घडली आहे. सहकार क्षेत्रात अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या माढेश्वरी अर्बन बँकेच्या करकंब शाखेतील हा प्रकार असून या घटनेचा CCTV video देखील समोर आलाय. करकंब पोलिसात याविषयी गुन्हा दाखल करण्यात आलाय. बँकेचे शाखाधिकारी बाळासाहेब तानाजी पवार यांनी तक्रार दिल्यानुसार विठ्ठल हरिदास जाधव, राहणार करकंब, तालुका पंढरपूर यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, तुम्ही माझे व जामीनदाराच्या घरी कर्ज मागण्यासाठी का जाता असं म्हणत शिवीगाळ करून गच्चीला धरत धमकी दिल्याचा प्रकार घडलाय. माढेश्वरी अर्बन बँकेचे उपाध्यक्ष अशोक लुणावत यांनी घटनेचा निषेध नोंदवत कर्ज घेऊन वेळेवर हप्ते भरण्याची भूमिका न घेतलेले कर्जदार जर बँकेत येऊन अशी दमदाटी करत असतील तर हे निश्चितच निषेधार्ह बाब असल्याचं म्हटलंय. माढेश्वरी अर्बन बँकेच्या संचालकांनी शाखाधिकाऱ्याला झालेल्या शिवीगाळ दमदाटीच्या घटनेचा निषेध नोंदवत कठोर कारवाईची मागणी केली आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
आज माढेश्वरी बँकेत झालेला जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. कर्जदार वसुली कामी बँकेनं जर कारवाई केली तर कर्जदार बँकेत येऊन मॅनेजर व इतर स्टाफशी कसा घाणेरड्या प्रकाराने धुडगूस घालतो आणि दहशत निर्माण करतो की ज्यामुळं भविष्यात कर्ज वाटणे धोक्याचे आणि वसुली त्यापेक्षाही धोक्याचे आहे. त्यामुळे आर्थिक संकटात येतील, सर्व आर्थिक संस्था संकटात येतील. त्यामुळे अशा घाणेरड्या वृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कारवाई आवश्यक आहे असे माझे मत आहे.